Tula Japnar aahe मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अथर्व, दादासाहेब हे हॉलमध्ये बसलेले असतात. अथर्वला ऑफिसला जायचं असतं, त्याचा हात बरा असतो आणि दादासाहेब हे अनन्याकडे आणि अथर्वकडे मीराचं कौतुक करत असतात आणि ते म्हणत असतात, मीरा किती साधी सिंपल आहे, वेणी घालते आणि त्याचबरोबर साडीमध्ये नेहमी राहते. असं म्हटल्याबरोबर अथर्वचं लक्ष येणाऱ्या मीराकडे जातं आणि दादासाहेबांचं सुद्धा. बाजूलाच अनन्या बसलेली असते, तिचं सुद्धा येणाऱ्या मीराकडे लक्ष जातं. सगळ्यांच्या नजरा मीरावरच थांबलेल्या असतात, कारण मीराने केस मोकळे सोडलेले असतात आणि केस मोकळे सोडूनच आता मीरा चहाचा ट्रे घेऊन येत असते. अथर्व तर तिला पाहतच असतो, कारण अथर्वने तिला असं सांगितलेलं असतं की कधीतरी केस मोकळे सोड, तू केस मोकळे सोडलेले मला खूप आवडतात, असं इथे तो तिला म्हटलेला असतो. आणि आज मीराने मात्र हे केस मोकळे सोडूनच इथे एंट्री केलेली असते. आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो, नर्मदा म्हणत असते, काय गे, घरातले सगळे रबर बँड वगैरे संपले आहेत की काय, म्हणून तू इथे असे केस मोकळे सोडलेत. त्यावर अनन्या म्हणत असते, खरं तर मीरा वहिनी असे केस मोकळे सोडलेस ना खरंच खूप छान वाटतायत. तेवढ्यातच मीरा म्हणत असते, thank you, पण त्याचं काय झालं ना, केस धुतले होते आणि केस धुतलेले असल्या कारणाने ते ओले होते ना, म्हणून मी ते मोकळे सोडले, असं मीराचं म्हणणं असतं. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे अनन्या दादासाहेबांना म्हणत असते, बाबा मीरा वहिनीने केस मोकळे सोडलेत कारण तिने केस धुतलेत, तिचे केस ओले होते म्हणून तिने मोकळे सोडलेत. हो हो, ते अगदीच बरोबर आहे, केस मोकळे सोडलेत, पण मीरा तुला केस मोकळे सोडलेले छान वाटतायत बरं का, तुला हवं तेव्हा तू तुझ्या पद्धतीने तुझ्या आवडीनुसार राहत जा. मला असं वाटतंय की कोणाला तरी मोकळे केस सोडलेले आवडतात. तेवढ्यातच अथर्व म्हणत असतो, बाबा बघा ना, मीराने केस मोकळे सोडलेत ना तर छान दिसतायत ना. त्यावर तो तिला कॉम्प्लिमेंट देत असतो, हातानेच वाव असं म्हणत असतो. इकडे नर्मदा म्हणत असते, हो ते सगळं काही खरं आहे, पण काय गं मीरा, मला एक गोष्ट सांग, आज आम्हाला चहा मिळणार आहे की नाही? त्यावर मीरा म्हणत असते, हो तर तुम्हाला चहा तर मिळणारच आहे ना. आता अनन्या मात्र मुद्दामूनच चिडवत असते अथर्वला. ती म्हणत असते, अरे दादा काय चाललंय तुझं, बघ ना तुझी बायको एवढी सुंदर दिसते, आज तिने चक्क केस मोकळे वगैरे सोडलेले आहेत, खरंच भारी वाटते हा. तेवढ्यातच आता इकडे अथर्व एकटक मीराकडे पाहतच असतो, तेव्हा मीरासुद्धा त्याच्याकडे पाहते आणि आता दादासाहेब मात्र अथर्वच्या चेहऱ्यासमोर हात फिरवतात आणि मीराला म्हणत असतात, काय गं मीरा, आम्हाला चहा भेटणार आहे ना आज? तेवढ्यातच मीरा म्हणत असते, हो. आणि इथे मंजिरी आलेली असते. मंजिरी सकाळी सकाळी कुठे गेले असा प्रश्न दादासाहेब विचारतात. तेवढ्यात मंजिरी म्हणत असते, त्याचं काय ना, मार्केटमध्ये गेले होते, मला काही बेसिक गोष्टी बेसिक वस्तू आणायच्या होत्या ना, म्हणून मी मार्केटमध्ये गेले होते. आणि तेव्हा ती म्हणत असते, चहा बनवलाय का? मीरा म्हणते, हो आईसाहेब, तुम्ही चहा घेणार का? हो तर मी घेणार ना चहा. तेवढ्यातच आता मंजिरीचं लक्ष मीराच्या मोकळ्या सोडलेल्या केसाकडे जातं. तर अथर्व म्हणत असतो, आई मीराने केस मोकळे सोडलेत, तिला ते छान दिसतायत ना गं.
तेवढ्यातच मंजिरी म्हणत असते, हो तर खूपच छान दिसतायत मीरा, तू ह्या केसामध्ये खूप छान दिसतेस आणि तुझे केससुद्धा खूपच छान आहेत. आता मंजिरीला ते सगळं काही आठवत असतं, कशा पद्धतीने तिला मीराचा केस मिळवायचा असतो आणि मीराचा केस मिळूनच त्याच केसाने मीराचा गळा कापायचा असतो. आता ती म्हणत असते, आता मीराचा केस घेऊनच मला ह्या अवदसेचा कायमचा गळा कापायचा आहे असं म्हणत असते. आता सगळ्यांचा चहा नाश्ता झाल्यानंतर अथर्व ऑफिसला निघालेला असतो. तर दुसऱ्या बाजूला मीरा खोलीमध्ये जाते आणि कशा पद्धतीने आज ती सगळं काही आठवत असते. तिला अथर्व म्हटला होता की आज तुला मोकळे केस सोडलेले खूपच छान दिसतात, तू नेहमीच असे केस सोडत जा. आणि मीरा खूपच आनंदामध्ये असते. अथर्व तिच्याजवळ येतोय, त्याचबरोबर तिला छोट्या छोट्या गोष्टीबद्दल काही टिप्स देतोय, त्यामुळे तिला छान वाटत असतं. जेव्हा मीरा येत असते तेव्हा मात्र अथर्वने तिला छान असं म्हटलेलं होतं, ते सुद्धा तिला आठवतं. आता आपण पाहतो की ऑफिसला गेलेला अथर्व किंवा गाडीमध्ये ऑफिसला जाण्यासाठी बसलेला अथर्व आता त्याच्या खोलीमध्ये येतो आणि दरवाजा बंद करत असतो. दरवाजाची तो आतून कडी लावतो आणि तेव्हा मीराकडे पाहतो. तर मीरा मात्र आरशात बघून स्वतःलाच लाजत असते आणि स्वतःचे जे केस आहेत ते सुद्धा ती इथे पाहण्याचं काम करत असते. आता आरशासमोर उभी राहिलेली मीरा तिला समजत सुद्धा नाही की इथे अथर्व आला आहे म्हणून, फक्त आणि फक्त तिच्या तिच्याच धुंदीमध्ये असते. इथे अथर्व मस्त केसाची घडी घालूनच उभा असतो. तेव्हा मीराचं लक्ष अथर्वकडे जातं, ती त्याच्याकडे पाहते आणि तेव्हा आता लाजलेली असते. अथर्व हळूहळू तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणत असतो, काय गं मीरा, मला एक गोष्ट सांग, तुम्ही तर ऑफिसला गेला होतात ना? हो, तुमचं काही विसरलंय का? म्हणजे तुमचा रुमाल विसरलाय का? तेव्हा तो म्हणतो, नाही आहे ना. मग काय झालं काय झालं, तुमचं वॉलेट वगैरे विसरलंय का? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही आहे ना. मग काय झालं, मला वाटतं की कारची चावी विसरली असेल. तेव्हा तो म्हणत असतो, नाही, माझी कार इथे ड्रायव्हर ड्राईव्ह करत असतो आणि माझी गाडीची चावीसुद्धा विसरली नाही. त्यावर ती म्हणत असते, मग तुमचं काय विसरलंय? तेवढ्यातच अथर्व म्हणत असतो, खरं तर माझ्या गालाला काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटतंय. तेव्हा मीरा लाजल्यासारखी होते आणि इथे ती म्हणत असते, काय चाललंय तुमचं, तुम्हाला ऑफिसला जायचं नाही आहे का? तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होतोय, हे बघा ऑफिसमधून फोन येईल तुम्हाला. तेवढ्यातच अथर्व म्हणत असतो, नाही येणार, आला तरी मोबाईल माझा सायलेंटवर आहे. हे बघा असं करू नका, तुम्हाला ऑफिसला जायचंय, लेट होतंय, आईसाहेब आवाज देतील, देऊ देत, त्यांना काही फरक पडत नाही, असं काय करताय? नाही, आज मला जे पाहिजे ते मी घेणारच आहे. तेव्हा मीरा मागे मागे पळत असते तर अथर्व तिच्या पुढे पुढे चलत असतो. तेवढ्यातच मीरा आता पाठीमागे असलेल्या दरवाजाला टेकते. इकडे मीरा म्हणत असते, असं काय करताय, हे बघा तुम्हाला ऑफिसला जायला लेट होतंय ना. तेवढ्यात अथर्व म्हणत असतो, होऊ देत ना, झाला तरी त्याने काही फरक पडत नाही, पण आज मला जे पाहिजे ते मी घेणारच आहे. आणि खरं तर इथे ह्या मोकळ्या सोडलेल्या केसामध्ये खूप छान दिसतेस. हो, ते तुम्ही सगळ्यांसमोर कौतुक केलं ना, पण मग म्हटलं आता मला पर्सनल कौतुक करायचं आहे तुझं. तेव्हा ती म्हणते, असं का बरं, असं का बरं, म्हणजे तू माझी बायको आहेस ना आणि म्हणूनच मला तुझं कौतुक करायचं आहे, असं इथे तो तिला म्हणत असतो आणि अगदीच एकमेकांच्या दोघेजणं खूपच जवळ असतात. आता मीरा त्याला पटकन बाजूला करते आणि त्याचा शर्ट पकडत असते. तेव्हा अथर्वला ते सगळं काही समजत असतं. अथर्व पुन्हा मीराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेवढ्यातच आता दरवाजा वाजलेला असतो. तर आता दरवाजा वाजल्याबरोबर इकडे आपण पाहतो की अथर्व म्हणत असतो, काय गं मीरा, तुझ्या हृदयाचे ठोके मला इथपर्यंत ऐकायला येत आहेत. तेवढ्यातच मीरा म्हणत असते, वेदाचे बाबा काय करताय, दरवाजा वाजतोय. तेव्हा तो म्हणत असतो, वाजवते त्याने काही फरक पडत नाही. तर पुन्हा एकदा जोरातच दरवाजा वाजायला लागलेला असतो. तेव्हा अथर्व म्हणत असतो, बघितलं, मी म्हटलं ना तुला किती मोठ्याने इथे तुझ्या हृदयाचे ठोके मला ऐकायला येतात. वेदाचे बाबा असं काय करताय, बघा ना दरवाजा वाजतोय. तेवढ्यातच आता अथर्व पटकन बाजूला होतो, सावरासावर करतो आणि तो म्हणत असतो, नक्कीच अनन्या असणार आहे, ही अनन्यांना आपल्या दोघांना कधी एकत्र येऊच देत नाही, असा तो बोलतो आणि पटकन दरवाजा उघडायला जातो. आता मीरा पटकन सावसूतपणाचा आव्हान हसायला लागलेली असते आणि बाजूला उभी राहते. आता शेवटी अथर्व दरवाजाची कडी काढतो आणि दरवाजा उघडतो. तर आता त्याला समोर अनन्या नाही तर मंजिरी दिसते. तो म्हणत असतो, आई साहेब, आई तू इथे काय करतेस? अरे अथर्व, तू इथे काय करतोयस? तू तर ऑफिसला गेला होतास ना, म्हणजे ऑफिसला निघाला होता, तू आत्ता खाली कारमध्ये होतायस, मग तू आत्ता इथे काय करतोयस? आता इकडे मीरा त्याची फिरकी घेत असते, मुद्दाम त्याला पाठीमागून हसत असते, इशारे करत असते. तेव्हा अथर्व म्हणत असतो, हो मी ऑफिसला निघालो होतो, पण ते माझं काय झालं ना, पटकन खिशामधलं वॉलेट बाजूला काढतो आणि म्हणत असतो, त्याचं काय नाही, माझं वॉलेट विसरलं होतं म्हणून मी ते घ्यायला आलो होतो. इकडे आता मीरा हसत असते. मंजिरीला सुद्धा हे सगळं काही समजलेलं असतं बरं का, पण मंजिरी मुद्दामच त्याची फिरकी घेत असते. आता अथर्व म्हणतो, हे बघ, बघितलं ना, माझं वॉलेट विसरलं होतं. तेवढ्यातच मीरा त्याला खानाखुणा करते आणि अथर्व मात्र तिच्या डोक्यात टपली मारूनच निघून जात असतो. इथे आता मंजिरी मीराच्या बाजूला वळते तर मीरा सुद्धा हसत असते. तेव्हा मंजिरी म्हणते, आईसाहेब तुम्हाला काही हवं होतं का, तुम्ही इथे आलात? तेव्हा ती म्हणत असते, अगं मी म्हटलं चला मी नवीन क्लिपा आणल्या होत्या ना त्या तुला देऊन येऊयात, कारण तू हल्ली केस मोकळे सोडतेत ना, ह्या क्लिपा तुम्हाला खूपच छान दिसतील. ओ कशाला आईसाहेब, ते माझे ओले केस होते म्हणून मी आज मोकळे सोडले, असू देत ग, पण तुला छान दिसतायत हा. तेवढ्यातच दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की वेदा तिची बाहुली घेऊन बसलेली असते. अनन्याने तिला पाहिलेलं असतं. अनन्या विचार करते, काय ग वेदा, तुला ही बाहुली कोणी दिली? तुला सांगितलं होतं ना ही बाहुली घ्यायची नाही म्हणून. वेदा म्हणत असते, बघ ना ग आत्या प्लीज, ही बाहुली मी किती शोधली आणि तेव्हा मला सापडली, पण बघ ना ही बाहुली ना आता बघ अजिबात हलत नाही एकाही जागची. मी तिला किती प्रयत्न करते की चल म्हणून ढमे, चल म्हणून ढमे, ढमे उठ, ढमे इकडे, ढमे तिकडे जा, पण ही चालतच नाही आहे. बघ तुला मी ट्राय करून दाखवू का? आता अनन्याला तर बऱ्याच गोष्टी समजलेल्या असतात, पण ती वेदाला कशावर समजवणार? तर इथे दुसऱ्या बाजूला मंजिरी तिला म्हणत असते, चल मी तुझ्या केस विंचरून देते आणि ह्या क्लिपा तुला लावून देते. आता मीरा म्हणत असते, नको ना, नको आईसाहेब नको, मी विंचरे माझे केस.
अगं हे बघ, खरं तर तुला एक गोष्ट सांगू का, तुझे केस खरंच खूप छान आहेत. अधूनमधून तू स्पाला जात जा ना, आपली अनन्या जाते त्या पार्लरमध्ये, अगं ती महिन्याला जाते, मी तर म्हणते तू महिन्यातून 2 वेळासुद्धा गेलीस तरी चालेल. त्यावर मीरा म्हणत असते, नाही आईसाहेब, त्याचं काय आहे ना, माझं आपलं बरं आहे शिककाई आणि ते सगळं मी लावते ना, घरगुती उपायच माझ्या केसाला परवडतात बघा. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणत असते, म्हणजे ती मनातच म्हणते, अगं मूर्ख, तू काहीही कर पण मला तुझा एक केस पाहिजे आहे. मला एक केस तुझा मिळाला ना तर मी त्या केसानेच तुझा गळा कापणार आहे. फक्त एका केसाची मी वाट पाहत आहे, असं इथे ती बोलत असते आणि तिचे केस विंचरत असते, कारण तिला ते मार्जुरी बोललेलं सगळं काही आठवत असतं. आता इकडे मंजिरी तिचे केस विंचरत असते तर मीरा आरशात पाहतच असते. मंजिरी म्हणत असते, खरंच ग तुझे केस खरंच खूप सिल्की आहेत, अशीच काळजी घे आणि हे बघ अजिबात हे केसाची हेळसांड होऊ देऊ नकोस, मोकळे सोडते ते ठीक आहे. आता हळूहळू करून मंजिरी केस विंचरत असताना शेवटी मीराच्या केसातून तिच्या हातामध्ये काही केस निघतात आणि ते ती हातामध्ये केस घेत असते, कारण फायनली तिचं ते काम झालेलं असतं आणि जे पाहिजे ते मिळालेलं असतं. आता केस मिळाल्यानंतर तिला आनंद हा झालेलाच असतो, पण मीरा मात्र आपली तिला काहीही माहिती नसतं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल. आता मंजिरीने मीराचे केस विंचरून दिलेले असतात. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की अनन्या म्हणत असते, हे बघ बेटा, नको तू अशी बाहुली घेऊस, तुला सांगितलं होतं ना की ही बाहुली घ्यायची नाही म्हणून. अगं आत्तू प्लीज ग, मला खेळू दे ना माझ्या बाहुलीबरोबर, मला ही बाहुली आवडते, तुला माहिती ना मला किती ही डॉल आवडते, मग तू अशी का करतेस ग तू. तेवढ्यातच आपण पाहतो की आता तिच्या पाठीमागे मंजिरी येऊन बसलेली असते, कारण वेदाने तिची बाहुली एका हाताने तिच्या पाठीमागे पकडलेली असते. मंजिरी ती बाहुली घेते आणि मी वेदाला असं वाटत असतं की ती बाहुली गायब झाली की काय. आता इकडे ती म्हणत असते, ए आजी प्लीज माझी बाहुली दे ग, माझी बाहुली दे ग, दे ग, प्लीज दे ग. आता मंजिरी तिला ती बाहुली परत देऊन टाकते आणि इकडे वेदा म्हणत असते, मी म्हटलं होतं ना बघ ही बाहुली कुठेच हलत आणि फिरत नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणत असते, काय झालं वेदा, कशाबद्दल बोलतेस तू हे सगळं? अगं मी तुला म्हटलं ना की ही बाहुली माझ्या आवडीची आहे. तेव्हा मंजिरी विचार करत असते, आता हीच वेदाची बाहुली मला मीराचा गळा कापायला मदत करेल. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो मीरा तिच्या खोलीमध्ये असते, तर तिथे आता अंबिका येते आणि अंबिका आणि मीराचं बोलणं सुरू असतं मायाबद्दल. अंबिका म्हणत असते, बघ ना पोलिसांनी तिला विचारलं पण ती एकही शब्द सांगायला तयारच नाहीये. कोणी तिच्यासोबत हे सगळं केलं, तिचा साथीदार कोण होता, ह्या गोष्टी सांगायला ती तयारच नाहीये. पण किती वेळा तिला सांगायचं, म्हणजे किती वेळा तिला धाक दाखवायचा, आणि एकट्यात असून सुद्धा ती कधीच सांगत नाहीये ग. तेव्हा लगेच आता अंबिकाचं मीराच्या मोकळ्या सोडलेल्या केसांकडे लक्ष जातं. ती म्हणत असते, हा बदल कसला आहे नेमका, केस सोडलेस ते अगदी छान दिसतायत बरं का मीरा. त्यावर मीरा लाजलेली असते आणि सांग ना सांग का बरं केस मोकळे सोडलेत. त्यावर ती म्हणत असते, नाही ग ताई, फक्त केस मला मी धुतलेले होते ना त्यामुळे सोडलेले आहेत.
नाही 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 नाही, अजिबात असं नाही आहे. हां, म्हणजे त्याचं काय आहे ना, ह्यांना ना केस मोकळे सोडलेले आवडतात ना, म्हणून मी सोडले आहेत, असं इथे ती बोलत असते. अच्छा, मग मला सांग आणखी काय म्हटलं अथर्व? नाही हं, मी काहीच नाही सांगणार. ए मीरा सांगा, नाहीतर मी तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा येईल बरं का. त्यावर मीरा आता पूर्णतः लाजलेली असते. तिला काय सांगावं काय बोलावं ह्या गोष्टी मात्र अजिबात समजत नसतात. आणि त्यावर अंबिका म्हणत असते, तू नाही सांगणार आहेस का असं? हे बघ, तुला माहिती ना मी बेडरूममध्ये सुद्धा येऊ शकते आणि मी बेडरूममध्ये आल्यानंतर सगळं काही पाहू शकते, मग सांगणार आहेस की नाही? आता बरे बाबा, एका मुलीचं एक मुलगी आता तिच्या आहोंच्या आवडीनुसार सगळं काही करायला लागलेले आहे, म्हणजे केस काय मोकळे सोडते, ह्या काय गोष्टी करते, बरोबर की नाही, असं मुद्दामच आता अंबिका मीराला चिडवत असते. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला म्हणजे प्रेक्षकांनो आता उद्याच्या भागामध्ये हे सगळं काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता अंबिका मात्र इकडे वेदाची बाहुली घेऊन आणि त्याचबरोबर मीराचा केस घेऊन गेलेली असते. आता तिथे गेल्यानंतर ती म्हणत असते, फायनली फायनली इथे आता मीराचा केस मला मिळालेला आहे आणि मीराचा केस मिळाल्यानंतर इथे ही जी काही बाहुली आहे ना, त्या बाहुलीमध्येच मी तो केस टाकणार आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा ही बाहुली मी वेदाकडूनच आणलेली आहे, कारण वेदा मला देत नव्हती ती बाहुली, पण इथे मला दुसरं काही करण्यापेक्षा, दुसरा एखादा पुतळा वगैरे बनवण्यापेक्षा हीच बाहुली मला इथे बेटर वाटली, असं ती मार्जरीला सांगत असते. तेव्हा मार्जरी म्हणत असते, बघितलंस बघितलंस, मी तुला म्हटलं होतं ना ह्या सगळ्या गोष्टी याच पद्धतीने व्हायला पाहिजेत म्हणून, आणि बघ आता इथे तू मीराचा केस आणलेला आहेस, पण तो मीराचा केस आणलायस ना तर तो तुझ्या स्वतःच्या रक्तामध्ये माखलेला पाहिजे, स्वतःच्या रक्तामध्ये तो केस तू माख आणि त्याचबरोबर तो तू त्या बाहुलीला बांध. आता इकडे जी मंजिरी आहे ती त्या ठिकाणी बसलेली असते. खूप काही गोष्टी तिथे घडत असतात. आता तिने तो केस हातामध्ये घेतलेला असतो आणि त्या बाहुलीच्या केसामध्ये तो गुंतवलेला असतो, त्याचबरोबर स्वतःच्या रक्ताने सुद्धा तो केस पूर्ण ओला केलेला असतो. आणि इकडे ती म्हणत असते, बघितलं मार्जरी, आता काही जरी झालं तरी सुद्धा तू सांगितलंस त्याच पद्धतीने मी ह्या गोष्टी केल्यात, मग आता मला इथे त्या मीराला मारण्याची शक्ती दे आणि तू सांगितलेला जो काही तांत्रिक मंत्र आहे तो सुद्धा मी आता इथे म्हणायला सुरुवात केली आहे. आता ती बाहुली जमिनीवर असते आणि मीराचा केस जो आहे तो सुद्धा त्या बाहुलीला तिने गुंडाळलेला असतो. आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, ह्या अघोरी शक्तीमुळे किंवा मंजिरीच्या ह्या कटकारस्थानामुळे मीराच्या आयुष्याला, मीराच्या ह्या सुखाला कोणाची नजर लागेल का किंवा मीराला काही होईल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि त्याचबरोबर रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत राहा tula Japnar aahe.